वृश्चिक राशी जून 2025 भविष्यवाणी. तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी ब्रह्मांड तुमचं नाव पुकारतं आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ब्रह्मांडाने लिहिलेलं तुमचं पत्र. वृश्चिक राशीच्या जातकांनो, जून 2025 हा महिना म्हणजे तुमच्यासाठी एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे. तुम्ही अनेकदा आयुष्यात खोल गेलेले आहात, शब्दांच्या, भावनांच्या, नात्यांच्या आणि गूढतेच्या गाभ्यापर्यंत. पण यंदा ब्रह्मांड तुमच्यासाठी एक विशेष पान उघडतंय, जिथे प्रकाश अंधारात निर्माण होतो आणि नशीब पुनर्लेखन केलं जातं. 1. ग्रहांची अभूतपूर्व कृपा. शनी तुमच्या चतुर्थ स्थानात स्थिर झाल्याने घर, भावनिक स्थैर्य आणि मानसिक शांततेत आमूलाग्र बदल होणार आहेत. गुरु आणि मंगळ यांचा शुभ योग तुमच्या पंचम आणि षष्ठ स्थानावर प्रकाश टाकतोय, म्हणजेच क्रिएटिव्ह क्षेत्र, संतान, प्रेम आणि मानसिक आरोग्य. चंद्रग्रहणाच्या ऊर्जेचा प्रभाव तुमच्या आठव्या घरात आत्मप्रबोधन घडवून आणतो. काहीतरी खुलासा होईल जो तुमचं अंतरंग शांत करेल. 2. प्रेम आणि नातेसंबंध. हृदयातून होणारा संवाद. एकट्या वृश्चिकांसाठी जुना प्रेमसंबंध अचानक परत येऊ शकतो, पण यावेळी गुंतवणूक भावना नव्हे तर प्रगल्भतेवर आधारित असेल. लग्न झालेले वृश्चिक, पतीपत्नींमधील संवादात गोडवा आणि गहिरेपणा येणार. कदाचित एखादी एकत्रित आध्यात्मिक यात्रा होऊ शकते. वडीलधाऱ्या व्यक्तींसोबत संबंध. तुम्ही त्यांचं मन जितकं समजून घ्याल तितकं आशीर्वाद तुमचं आयुष्य उजळवतील. गुपित प्रेम. ज्यांचं मन कुठे गुंतलंय पण ते व्यक्त करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी गुरुपुष्ययोगाच्या दिवशी जून 21 एक विशेष योग आहे, सत्य प्रकट होईल. 3. करिअर आणि यश. राजयोगाची चाहूल. सरकारी सेवा, प्रशासन, न्यायव्यवस्थेत काम करणाऱ्यांना उत्तम बदलाचे संकेत आहेत. पदोन्नतीसाठी योग्य वेळ. नवीन व्यवसाय सुरू करायचाय तर 14 जूनच्या सूर्य मंगळ युतीचा उपयोग करा. नवा मार्ग तुम्हाला थेट यशाकडे घेऊन जाईल. आर्टिस्ट्स, लेखक, फिल्ममेकर्स, तुमची अंतःप्रेरणा अत्यंत तीव्र होईल. एखादं शाश्वत कलाकृती तयार होईल जी समाजात आदर मिळवून देईल. विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता आणि स्मरणशक्ती अचूक असेल. प्रतिस्पर्धा असली तरी तुमचं यश निश्चित. 4. पैसा, संपत्ती आणि गुप्त कमाईचे स्रोत. गुरुच्या कृपेने तुम्ही कुठल्यातरी जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळवणार. वारसा, पेन्शन, शेअर्स, म्युच्युअल फंड्स यामध्ये काहीतरी अनपेक्षित धनलाभ होईल. कोर्ट केस, जमीन, जुमल्याच्या मालकीच्या मुद्द्यांमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. घर खरेदी विक्रीचा योग. जूनच्या दुसऱ्या आठवड्यात शुभ संकेत दिसत आहेत. नवसंजीवनी मिळेल. 5. आरोग्य आणि मानसिक शांतता. स्वतःशी मैत्री. तणाव, चिंता आणि जुनी मानसिक जखम यावर आता बरे होण्याचा काळ सुरू झालाय. ध्यान, योग, प्राणायाम या मार्गावर चालण्याची तीव्र ओढ निर्माण होईल.
गंभीर आजारावरही उपचार सुरू होतील किंवा नवीन पद्धती सापडतील, ज्यामुळे दीर्घकालीन सुधारणा दिसेल. रक्तदाब, श्वसन, पचन या त्रासांमध्ये सुधारणा. 6. आध्यात्मिक उत्क्रांती, ब्रह्मतेजाची ओळख. ब्रह्मांडाने तुम्हाला एक कर्म दिलं आहे. जूनमध्ये तो उद्देश उलगडू लागेल. पूर्वजांचे आशीर्वाद, एक स्वप्न, एक शिळा फोटो, एक गुप्त नोंद तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. साधना किंवा गुरुशी संपर्क. होय, या महिन्यात एखादा गुरु किंवा मार्गदर्शक तुमच्या जीवनात प्रवेश करेल, तो आयुष्यभरासाठी प्रकाशवाट दाखवेल. कुंडलीत आध्यात्मिक राजयोग क्रियाशील होतोय. जीवनाचं गूढ उलगडू लागेल. 7. घर, कुटुंब आणि नातेवाईक. आई वडिलांशी असलेला तणाव निवळेल. एक आनंददायी, स्नेहमय संवाद होईल. भावंड एकत्र येतील. एखादं कौटुंबिक आयोजन किंवा धार्मिक कार्य होऊ शकतं. नात्यांमध्ये सात्विक ऊर्जा भरेल. घरात लहान मूल येण्याची बातमीही मिळू शकते. 8. मित्र, समाज आणि नवा संपर्क. सामाजिक क्षेत्रात नाव होईल. तुमचं मत लोक ऐकतील, मान देतील. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब यासारख्या प्लॅटफॉर्मवर तुमचा प्रभाव वाढेल. शत्रूंवर विजय. काही जुने विरोधक आता मित्र होतील. परदेशात राहणाऱ्या मित्राशी अचानक संपर्क होईल आणि तोच तुमचं नवं भविष्य घडवेल. 9. प्रवास आणि स्थलांतर. जूनचा शेवटचा आठवडा परदेशगमनासाठी शुभ आहे. कोणीतरी तुमचं बॅग भरून घेईल आणि म्हणेल, चला आता स्वतःसाठी जगा. तीर्थयात्रा, नैसर्गिक स्थळ, हिमालयाची ओढ तुमचं अंतःकरण आवाज देईल आणि तुम्ही निघालात तर एक अद्भुत अनुभूती मिळेल. 10. मंत्र, उपाय, रक्षण आणि आशीर्वाद. मंत्र: ओम ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे ही देवीची शक्तिमंत्र तुमचं रक्षण करील. राशीनुसार उपाय: दर मंगळवारी झाडांना पाणी द्या. नित्य श्री सूक्त किंवा ललिता सहस्रनामचा पठण करा. पिंपळाखाली दिवा लावा. माझं जीवन ब्रह्मतेजाने भरलेलं आहे, हे दररोज आरशात बघून म्हणा. तुमचं भविष्य स्वतःच्या हातात आहे. वृश्चिक राशीचा प्रवास म्हणजे नुसता जन्म मरण नव्हे, तर एक गूढ पुनर्जन्म आहे. जून 2025 मध्ये तुमचं आयुष्य नव्याने आकार घेतं. देव तुम्हाला नव्या मिशनवर पाठवत आहेत. आता प्रश्न एकच आहे, तुम्ही तयार आहात का? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.